आता आपण सांगलीच्या क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यासमोर आहोत आणि या ठिकाणी तासगाव आणि विटा या भागातून शेतकरी आलेले आहेत आणि ह्यांनी काय मागणी करणार आहेत ते आपण या साहेबांना विचारणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अं, आपलं नाव सांगा.
मी भाई दिगंबर कांबळे, शेतकरी कामगार पक्षाच्या महामार्ग शेतकरी जी आघाडी आहे त्या आघाडीचा मी राज्याध्यक्ष आहे आणि त्या अनुषंगानं राज्यभरामध्ये जे काही महामार्ग होत असतात त्यामध्ये शक्तीपीठ महामार्ग असेल, पुणे बेंगलोर ग्रीनफील्ड हायवे असेल, रत्नागिरी नागपूर महामार्ग असेल, विजापूर गुहागर महामार्ग असेल, अशा अनेक महामार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होतात आणि त्या शेतकऱ्यांचे जे काही नुकसान भरपाई असेल किंवा शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्याचा जो लढा असतो त्यामध्ये गेली दहा पंधरा वर्ष झालं आम्ही अविरतपणे ह्यामध्ये काम करतोय शेतकरी कामगार पक्षाच्या ह्या लाल झेंड्याखाली.
हा बर. हा. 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 बर. बर.
अशाच पद्धतीनं हा जो नवीन विटा कवठेमहांकाळ जो काय रस्ता आहे ह्या रस्त्याचं विटा ते बस्तवडे फाटा या इथंपर्यंत रुंदीकरणासंदर्भात निविदा निघालेली आहे.
हा. हा. हा.
निविदा निविदा काढून त्यामध्ये कंत्राटदाराच्या मार्फत काम सुरू करण्यात आलेलं आहे.
हा.
विशेष म्हणजे ही निविदा काढून कंत्राटदाराच्या मार्फत काम सुरू करत असताना संबंधित रस्त्यालगतचे जे काही गट नंबर आहेत त्यामध्ये जे काही शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या बरोबर कसलीही चर्चा न करता, कसलाही संवाद न करता, त्यांना कसलीही सूचना न देता, नोटीस न देता त्यांच्या वावरामध्ये बेधडकपणे आपल्या बापाची जमीन आहे अशा पद्धतीचं समजून हे सगळं त्यामध्ये त्यांनी ते सुरू केलेलं आहे.
हा. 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 हा.
आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या संतोषामुळे ह्या म्हणजे शेतकऱ्यांचा संताप आहे, यामध्ये शेतकऱ्यांच्या विहिरी जात आहेत, कोणाची बोरवेल जाते आहे, पाईपलाईन जाते आहे, त्यामध्ये फळझाडं जाते आहेत, शेतकऱ्यांच्या एकर दोन एकर तीन तीन एकरापर्यंत जमिनी जात आहेत.
हा. हा. हा.
आणि एवढं जात असताना, एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असताना यामध्ये शासन शेतकऱ्यांच्या बरोबर संवाद सुद्धा करायला तयार नाही.
हा. हा.
म्हणून आम्ही सर्व विटा ते बस्तवडे फाटा यामधील जे काही गावं, आठ दहा गावं आहेत, ह्या गावामध्ये विटा आणि तासगाव तालुक्यातील सगळ्या गावांना एकजूट करून आज आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
हा.
त्यासाठी आम्ही सगळे इथं जमलेलो आहे.
बर, मी आता या भाईनी जे सांगितलं याचा जर विचार केला तर कलेक्टर साहेब ही गंभीर गोष्ट आहे. जर का भारत देशामध्ये ही लोकशाही नांदते आणि भारत देश हा शेतकरी प्रधान देश आहे. आता शेती प्रधान देशामध्ये आणि लोकशाही देशामध्ये जर या शेतकऱ्यांची वाट लावायचं काम तुमचं जर प्रशासन करत असेल तर ही दंडुकशाही झाली. ही लोकशाही कशी म्हणता येईल? ही दंडुकशाहीच म्हणता येईल. आणि दंडुकशाही जी करायला लागलेली आहात, ही अधिकारशाही जी गाजवा लागलेली आहात, ही थांबली पाहिजे. या भाईनी जी मागणी केलेली आहे ती अत्यंत महत्वाची आहे. मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपल्याला हात जोडून विनंती करतो की हे जे वयस्क लोक या ठिकाणी आलेले आहेत, ही आजी आलेली ही आजी आलेली आहे, ह्या आजीची प्रॉपर्टी तुम्ही मनमानी पद्धतीने काढणार का, घेणार का, अधिकारशाही दंडुकशाहीचा उपयोग करणार का? अरे कुठं राहता, कुठं जगता?
तुम्ही जनतेचे सेवक आहात का जनतेचे भक्षक आहात हेच मला कळत नाही. त्यामुळे ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ह्या चुका केलेल्या आहेत, यांच्यावरती जे काय प्रॉब्लेम्स निर्माण झालेले आहेत ते प्रॉब्लेम्स आपण दूर करण्यासाठी कलेक्टर साहेब मदत करा. या लोकांच्या व्यथा समजून घ्या अशी मी आपल्याला विनंती करतो आणि ती व्यथा समजून घ्याल अशी अपेक्षा करतो. अशा वयस्क लोकांच्या बाबतीत असं करू नका. धन्यवाद.